शपथविधीसाठी फोन आलेले ते सुद्धा आपल्याला बघायचे आहे. या सर्व नेत्यांची वेटिंग संपली आणि अखेर फोन वाजलेले आहेत. राष्ट्रवादीच्या पाच जणांचे फोन वाजले असून अदिती तटकरे, हसन मुश्रीफ, बाबासाहेब भरणे, बाबासाहेब पाटील, दत्ता भरणे, नरहरी झिरवाळ या सर्वांना फोन गेल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादीचे कोणकोणते आमदार आहेत ज्यांना मंत्रिपदासाठी फोन गेलेले आहेत आपण बघतोय. अदिती तटकरे यांना पुन्हा संधी, नरहरी झिरवाळ, हसन मुश्रीफ यांना पुन्हा संधी, बाबासाहेब पाटील, दत्ता भरणे या सर्वांना फोन गेलेले आहेत मंत्रिपदासाठीचे. गेल्या अनेक दिवसांपासून याच प्रतीक्षेत होते सगळे आमदार, कधी फोन वाजणार मंत्रिपदासाठीचा. अखेर आज फोन वाजलेले आहेत आणि नागपूरला होणाऱ्या शपथविधी सोहळ्यामध्ये या सर्वांना आमंत्रित करण्यात आलेले अजितदादांचे पाच मंत्री आपण बघतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.